Chhatrapati Sambhajinagar इथं मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उपोषणामुळे तब्येत खालावली असून सध्या त्यांना रुग्णालयातनं सुट्टी होणार नाही असं मनोज जरांगे यांची तपासणी करणारे डॉक्टर विनोद चावरे यांनी सांगितलं आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे गेल्या तीन दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गारखेडा परिसरातील गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून आंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांचे आमरण उपोषण सुरू होते. यावेळी त्यांना अशक्तपणा आल्याने उपचार करण्यासाठी भरती करून घेतले होते. त्यांच्यावर आता उपचार सुरू असून दोन ते चार दिवस हॉस्पिटलमधून डिस्चार्ज करता येणार नाही असे मनोज जरांगे यांची तपासणी करणारे डॉक्टर विनोद चावरे यांनी सांगितले आहे.
नाही, जरांगे पाटील परवा संध्याकाळी आपल्याकडे Galaxy super speciality hospital Sambhajinagar इथे ॲडमिट झालेले आहेत. एक सतरा दिवसाच्या उपोषणानंतर थोडं वीकनेस, कफ, त्याच्यानंतर थोडं हायपोटेन्शन ह्या गोष्टी होत्या. तरी अगोदर पाच सहा दिवसापासून मेडिकल ट्रीटमेंट असल्यामुळे थोडे स्टेबल होते. पण आता काल आल्यापासून, परवापासून, काल आणि आजमध्ये, आज थोडंसं आपण त्यांना काल आणि आजमध्ये ओरली पण डाएट सुरू केलं आहे, त्यामुळे तब्येतीमध्ये परवापेक्षा आज नक्कीच सुधारणा आहे.
सुट्टी वगैरे कधी होणार काही?
नाही, सुट्टीचा आत्ताच आणखी तर काही प्लॅन नाही आहे. परत एक दोन दिवसांनी आपण त्यांचं सगळं ब्लड वर्कअप करून घेऊ, चेकअप करून घेऊ आणि त्यानंतर पुढचं आपण डिसिजन.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.